मग मी डिपार्टमेंटला काय बोलायचं ते बोललो. म्हणलं आता यांना मकोकाच लावा, पण लगेच मकोका लावता येत नाही, काहीतरी तीन चार पाच केसेस व्हाव्या लागतात. म्हणलं ही कुठली पद्धत? आणि मग रात्री मी पोलिसांना सांगितलं होतं मला, मी आल्यावर मला ब्रीफिंग करा. ते ब्रीफिंग केलं, ते म्हणले मागं पाच वर्षापूर्वी कधीतरी भांडणं झाली होती, ती तिथं उकरलं. मग कुठली आहेत तर म्हणले लासुरण्याची. अरे म्हणलं ही लासुरण्याची येऊन बरी बारामतीला धोपटून काढायला लागली. आम्ही आपलं जाऊ दे जाऊ दे जाऊ दे गप्प बसतोय तर काही झालं. हे असं चालणार नाही. त्याच्या संदर्भामध्ये ते गरीब आहे, अमुक आहे, तमुक आहे, ती बेल्ट कसा मारत होते आणि कशाचा गरीब आहे, लाथा बुक्क्या मारतोय आणि गरीब आहे, कुठलं काय संचारलं होतं त्या चौघांच्या अंगात कोणाला माहिती. हे असलं चालणार नाही. आपल्याला पण फार नियमाने करावं लागेल. उद्याच्याला बोर्ड करत असताना ज्यांचे ट्रॅक्टर कारखान्यावर वाहतुकीला आहेत अशांनी फॉर्म भरू नका. तुम्हाला धंदा करायचा ना, तोडणी वाहतुकीचा धंदा करा, पण तुम्ही धंदा करणार आणि शिवाय तोडणी वाहतुकीच्या निमित्तानं पुन्हा तिथं येऊन म्हणणार नाही म्हटलं तरी त्या चिटबॉयवर प्रेशर येतच. हे मला चांगला फळ दे, जरा लांबचा मला रस्त्याचा दे ना, तिकडं कुठं टाकलंय? होय साहेब, साहेब रस्त्याचा घ्या, रस्त्याचा घ्या. मग ती कुणाचं लांबनं कसं किलोमीटर दाखवायचं काय सगळी, अरे बापरे बापरे बापरे. काय काय तर हे ऊसाचं टनेज काढण्यापेक्षा ह्याच्यातनं कसं ह्यांचं डोकं चालतं, तीच डोकं जरा टनेज वाढ वाढवायला घाला ना तिथं. हे असल्या गोष्टी होता कामा नये. त्यांची प्रतिमा तिथं चांगली असली पाहिजे. मागं जसं आपलं बोर्ड असायचं पूर्वीच्या काळात तशा पद्धतीनं स्वच्छ कारभार करणारं, स्वच्छ प्रतिमा असणारं, नाहीतर उगीचच काहीतरी आपलं संध्याकाळ झाली हा गेला बाबा चंद्रावर, कुठल्या अधिकाऱ्याला फोन केला की जी त्याला शिव्याची वाकोली की त्या अधिकाऱ्याने परत फोनच उचलला नाही पाहिजे. असं नाही. अरे बाबा, अलीकडे तुमचे माझे घरचे गडी देखील ऐकून घेत नाही. जरा बोलायला गेले हे हिशोब कर म्हणतोय, चल किती उचलला हिशोब कर. असं आज आपली पोरं देखील ऐकत नाही. ही अवस्था आहे.
त्याच्यामुळं थोडंसं हे का तुम्हाला मला सगळ्यांना कडक राहावं लागणार आहे का, तर आपल्याला हा कारखाना पुन्हा जसं मागं राजवर्धन तुला आठवत असेल सोमेश्वर कारखाना अडचणीत आपण बाहेर काढला आणि पुन्हा महाराष्ट्रात पहिल्या पाच क्रमांकावर भाव देणारे कारखाने म्हणून जे पाच कारखाने गणले जातात त्याच्यात माळेगाव सोमेश्वरची तुलना होते. रिकव्हरीचा बेस धरला तरी आता बघा माळेगावची रिकव्हरी आपल्यापेक्षा एक टक्क्यांनी जास्त आहे, तिथं चारशे पाचशे रुपये वाढले. आणि हे तर पार सोमेश्वर आपल्यापेक्षा दीड टक्क्यांनी जास्त आहे, म्हणजे तिथं सातशे रुपये वाढले. जर आपल्या ऊसातनं साखरच एकशे आठ किलो निघणार असेल आणि तिकडच्या ऊसातनं साखर एकशे वीस किलो आणि ह्यांच्या ऊसातनं साखर सोमेश्वरच्या एकशे पंचवीस किलो निघणार असेल तर कसं काय होणार आपलं? मग भाव का कमी निघाला, सॉरी रिकव्हरी का कमी? तर लागण तारखेप्रमाणे ऊसच तोडले जात नाही. मी डायरेक्टर आहे, मी सांगितलं की कुणाचा खोडवा आणि दुसऱ्याचा आडसाली तसाच जळत पडलाय बोंबलायला. असं नाही ना बाबा चालत, इतकं बारीक बारीक बघावं लागतं. अहो आपला तर सगळ्यात जास्त गाडीचा बैलगाडीचा ऊस आपल्या छत्रपती कारखान्याला जास्त आहे, उलट सगळ्यात जास्त रिकव्हरी आपली पाहिजे, कारण तोडल्यानंतर लगेच ऊस काही तासात तिथे येतोय आणि हे दोन्ही कारखाने लांबलं लांबलं ऊस आणतात. ही अवस्था आहे. आणि आता आपलं साधारण मी प्रशांतला विचारत होतो, आपला सभासदाचा आठ लाख मेट्रिक टन ऊस आहे, आला किती? चार लाख वीस हजार, बाकीचा सगळा बाहेर गेला. मग कुणी माळेगावला घातला, कुणी इतर कारखान्यांना घातला. कारण का तर गहू व्हावा का तर खोडवा खोडवा व्हावा काय तर हरभरा व्हावा. अरे पण त्याच्यामुळं भाव कमी पडतोय त्याचं काय? माळेगाव सोमेश्वरला बाहेर ऊस घालत नाही म्हणजे सभासद पण हा हा तेव्हा आता तर नवीनच काढलंय, म्हणजे इथं डायरेक्टर आणि ऊस घालणार तिकडं चौतीसशे पस्तीसशेने. आयला ज्या डायरेक्टरनी केले त्याला जनाची नाही मनाची काहीतरी थोडीशी ना. तुम्ही विश्वस्त आहेत आमचे आणि तुम्ही जर असं करायला लागला आणि आम्हाला म्हणणार तुम्ही घाला इकडं ऊस आणि मी तिथं येतो आणि डायरेक्टरशी भूषवतो आणि माझा ऊस मात्र जिथं चांगला आहे तिथं घालणार आहे. अरे पट्टे ट्रॅक्टरचे बोगस करा. आ ऐका, आपल्याला मी तुम्हाला सांगतो, पुढं आपल्याला टप्प्याटप्प्याने हार्वेस्टरवर जावं लागेल. आपल्या मांजरा सहकारी साखर कारखाना शंभर टक्के हार्वेस्टरवर गेला, अनेक कारखाने जायला लागले. उद्याच्याला आपल्यालाही जावं लागेल. आम्ही काय स्कीम करायची ती राज्य सरकार करू. मी लोकांना सांगायला आलोय की बाबांनो, केंद्र त्या ठिकाणी माझी आणि दत्तामामाची राहील, आमच्या मुख्यमंत्र्याची राहील, आमच्या बाबासाहेब पाटील सहकार मंत्र्याची राहील, तिथं आम्ही कुठं कमी पडणार नाही. पण इथं आपल्याला काही आता हौसे नवसे गवसे फॉर्म भरणार. मी उद्याच्याला फॉर्म भरायच्या आधी का सांगतोय की उगीच तिथं फार फॉर्म भरत बसू नका, लिमिटेड फॉर्म भरा, त्याच्यामध्ये योग्य पद्धतीनं काही फॉर्म भरा आणि जे आम्ही अंतिम यादी त्या ठिकाणी करू तेवढ्याबद्दलच आपल्याला ठेवा लागतील. आपल्या एक नंबर गटात दोन, दोन नंबर गटात दोन, तीन नंबर गटात दोन, चार पाच सहाला तीन तीन तीन, ब वर्गात एक, अनुसूचित एक, महिला दोन, ओबीसी एक, एन टी एक, असे एकवीस आहेत. सात ते पंधरा त्याच्यामध्ये सोळाला छाननी, सतराला त्याच्यामध्ये यादी लावतील. दोन वाजेपर्यंत उमेदवारी, दोन पाच पर्यंत ना फॉर्म मागं घ्यायचा. हा, दोन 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 मे तिथपर्यंत आहे. त्याच्याबद्दल मी आपल्याला सगळ्यांना सांगेन, आपल्या पॅनलचं एकच चिन्ह असेल, आम्ही सगळे बसू आणि त्याच्यामध्ये कुठलं जास्त करून उद्याच एक फॉर्म भरून कब्बशी घ्या. म्हणजे मी पण तिथं त्यांना सांगतो, बाबा कब्बशी आम्हाला कब्बशी जरा ओळखीची असती, म्हणजे प्रचाराला सोपी जाते, ओळखीची असते म्हणजे प्रचाराला सोपी जाते. आणि त्या प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी आपण त्या बाबतीमध्ये करू. आपल्याला पुढं जात असताना राजकारण ह्याच्यात आणायचं नाही. तुम्ही विठ्ठलरावला विचारायचं बसलेत, चौऱ्याऐंशीला आम्ही निवडून आलो घोलप साहेबांच्या, मला वाटतं भवानी माता पॅनलच्या नेतृत्वाखाली, समोरनं नानासाहेब गावडे, चोपडे भाऊ आणि यादव, बापूराव यादव हे तिघं निवडून आले, अठरा तीन एकवीस. परंतु आम्ही नंतर फार एकोप्याने राहिलो आणि त्याच्यामध्ये कुठेही अडचण आम्ही येऊन दिली नाही आणि त्या प्रकारे आम्ही पुढे त्या ठिकाणी गेलो. परंतु आता आपल्याला फार प्रयत्नपूर्वक, नाहीतर अक्षय आपला बाबा पर टन ह्याचा खर्च किती आहे कामगारांचा, अधिकाऱ्यांचा, तेही बघावं लागेल. मोलॅसेस विकताना कसं मोलॅसेस विकलं जातं, साखर विकताना कशी साखर विकली जाते, त्याच्यामध्ये कुठं गडबड होता कामा नये. कोजनच्या बद्दल पण कसं कोजन जास्तीत जास्त एक्सपोर्ट होईल, या सगळ्या गोष्टी त्या चेअरमन त्या संचालक बोर्ड व्हाईस चेअरमनला कराव्या लागतील. त्याच्यामध्ये कुठेही वाद घालत बसू नका आणि अतिशय व्यवस्थितपणे आपण या सगळ्या गोष्टी करू. मी काय झालं बाबा, काय तिचे मायला तुझी मी करून देतो, मला जर आत्ता लगेच सांगता येणार नाही, पण मी लक्ष घालतो. सध्या जे अधिकाऱ्यांना सांगायचं तेच निवडणूक अधिकारी. ए कुठे रे हे तर तर त्या पद्धतीनं आपल्याला करावं लागेल. उद्यापासून वेगवेगळ्या अफवा उठतील, काय रो दादाचं बापूचं काय जु, जुगाड जमलंय का काय? काही जुगाड बिगाड जमलेलं नाही. हे आपलं पूर्वजांचं वैभव आपल्याला पुन्हा पूर्वीचे दिवस आणायचे म्हणून करतोय. बाकी वैयक्तिक इंटरेस्ट काही आमचा नाही. कारखान्याच्या निवडणुकीवर आणि आमच्या राजकीय निवडणुकीचा काही तसा अर्थार्थी संबंध नसतो. कितीतरी लोकांच्याकडे साखर कारखाने तरी निवडून आमदारकीला खासदारकीला येत नाही, ही परिस्थिती आहे. त्याच्यामुळं आपल्याला आपला धंदा बघायचा, आपल्याला आपला प्रपंच बघायचा, आपलं सगळं मुलाबाळांचं. उद्या हे छत्रपती शिक्षण संस्था बापूंच्या मनात वेगळे, ते आपण जनरल बॉडीच्या वेळेस चर्चा करू. तुम्हाला सगळ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय त्याच्यामध्ये काही करणार नाही, पण तिथंही कठोर निर्णय आपल्याला घ्यावा लागेल. त्याच्याबद्दल काही पावलं अशा अनेक ठिकाणी आपल्याला उचलावी लागतील. आणि उद्या आपण सगळे एकत्र आल्यानंतर आपलं पॅनल येणार, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, त्याच्याबद्दल कुणाला ज्योतिषाने सांगायची गरज नाही. पण ही निवडणूक बिनविरोध करण्याच्या करता सगळ्यांनी सहकार्य करा अशी माझी विनंती आहे. ते होणार नाही हे मलाही माहिती आहे. मी एकदा सोमेश्वरची निवडणूक बिनविरोध केली होती दोन हजार दोनला. तसा आपण प्रयत्न करू. पण आता फार आता ज्यांनी अनेक वर्ष वेगवेगळी पदं भोगलेली आहेत तिथं त्यांनी जरा थांबा, आता नवीनला कुणाला तिथं संधी आपण देऊया आणि त्यांनाही काही, आणि ज्यांचे थोडेसे विचार व्यवस्थित आहेत, जे अभ्यास करून बोलतील, तिथं ऐकतील, चेअरमनला तिथं त्रास देणार नाही. त्याच्यामध्ये काही काही तर कामगारांच्या मध्ये पण एकाने तरी एमडीलाच काहीतरी उगारलं होतं, काय मारलं होतं, पाईप उगारला होता. आता एमडीला पाईप उगारला तर त्या कामगारावर ऍक्शन घ्यायला नको, तरी काही डायरेक्टर जाऊ दे त्याला माफ करा. अरे तुम्ही त्याला माफ केलं तर दुसरे म्हणतील ह्यांनी पाईप उगारला तरी ह्याला काय ह्याचं वाकडं झालं नाही, दुसरा लाकूड उगार आणि तिसरा कोयताच उगार. असं नसतं. कामाला लावेपर्यंत आम्ही आता अनेक ठिकाणी, मी मामा अनेक वेगवेगळ्या ठिकाणी लोक कामाला लावतो. कामाला लावेपर्यंत आम्ही कामाला लागल्यावर त्यांनी इमारतीद्वारे कामच केलं पाहिजे. दहा ते पाच ड्युटी असेल तर तिथं ड्युटीच केली पाहिजे. त्याला तिथं सही करणार आणि ती चकाट्या सगळं दुनियेचं राजकारण चर्चा करत बसणार. ट्रम्पनी कशामुळे वाढवले असेल टॅक्स? अरे तिथं काम कर ना, ट्रम्प काय गेला, तुला काय सांगितलंय, काम करायला सांगितले ना. हे जे काही आहे किंवा वेगवेगळे लोक वेगवेगळ्या दबावाला घाबरतात, असं चालणार नाही.
मागेही मी सांगितलं की परत असा कोणी आमदार तुम्हाला मिळणार नाही, मी जेवढं काम केलेलं तेवढं आपला दावा आहे. तुम्ही प्रत्येक आजपर्यंत बारामतीचं प्रतिनिधित्व केलेले अनेक आमदार सुरुवातीपासून, मला वाटतं बावन्नला पहिली निवडणूक झाली असेल ना, बावन्नलाच, तेव्हापासून आजपर्यंत तुम्ही प्रत्येकाची कारकीर्द त्या ठिकाणी बघा की त्यांनी त्यांनी त्यांच्या त्यांच्या कारकिर्दीत काय केलं. आणि तुम्ही मला एक्क्याण्णव पासून आमदार केल्यापासून मी माझ्या कारकिर्दीमध्ये काय करून दाखवलं आणि मी थांबणार नाहीये. तुम्ही आता मला लाखांनी निवडून दिलंय, मी माझी पाच वर्ष एवढं काम करणार की आतापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये जेवढं काम त्या त्या पाच वर्षात झालं नाही त्याच्यापेक्षा जास्त काम ह्या टर्मला मी करून दाखवणार आहे. कारण मला आता अनुभव आलेला आहे, मला बजेटमध्ये कशी तरतूद करायची माहिती आहे, डीपीसी मधनं कशा पद्धतीनं वेगवेगळ्या योजनांना निधी आणायचा माहिती आहे. आम्हाला भाऊसाहेब जंजिरे यांच्यासारखे अनेक आमचे हितचिंतक आहेत, ते कधी आम्हाला शब्द टाकतात की दादा असा असा आज किती शंभर सायकलचा खर्च भाऊसाहेब? पन्नास लाख. पन्नास लाख कशाला म्हणतात? खाऊ आहे का पन्नास लाख? आज पन्नास लाख रुपये स्वतःचे पदरचे, काही स्वार्थ नाही, कुठं उभं राहायचं नाही किंवा काही करायचं नाही, उभं नाही राहायचं. तर त्याच्यामुळं एकदम एक आपलंच आईने वडिलांनी कष्ट केले, आपण इथपर्यंत पोहोचलो. काही समाज आजही आहे त्यांना पण मिळालं पाहिजे, तो त्यांचाही हक्क आहे. आणि म्हणून आम्ही सरकारमधनाही प्रयत्न करतोय, परंतु असे एनजीओ, मी आता काहींशी बोललो, काही मध्ये मी एका एनजीओला तुमचं ते कुठे गेलं तुमचं एन्व्हायरमेंट फोरम, परवा पाच कोटीचा चेक पाठवला. पाच कोटी रुपये कशाला म्हणता तू?
आज मी शब्द टाकला, पाच कोटी रुपये आले, पाच पैसे कुणी देत नाही हो. आज ह्या ज्या काही गोष्टी झाल्या कुठंतरी तुमच्यामुळं मला महत्व आलं आणि मला राज्यात काम करायला लागलं मिळालं. मी अजूनही काही वेगवेगळ्या ठिकाणी गोष्टी त्या ठिकाणी करतोय आणि ह्या पद्धतीने आपण करत राहणार आहे. खरं ऊन नाही, मी त्या बीडीओला म्हणलं की इथं कशाला उन्हात घेतले, तिथं आतमध्ये चांगली सावली होती, तिथं घेतलं असतं तर आम्हालाही मग बोलताना बरं वाटतं, नाहीतर आम्ही बोलायचं आणि तुम्ही उन्हात तापायचं, हे काय बरोबर नाही.